महाराष्ट्रातील या गावातील लोकांकडे 2 मतदान कार्ड, 2 रेशन कार्ड आहेत. गाव एक पण गावात ग्रामपंचायती 2, सरपंच 2, एवढंच काय तर शाळा सुद्धा 2 आहेत. तर आता झालंय असं की हे गाव आहे महाराष्ट्र आणि तेलंगणाच्या सीमेवरती, त्यामुळे दोन्ही राज्यांची सरकार इथं सोयी सुविधा पुरवतात. म्हणजेच एक ग्रामपंचायत कार्यालय महाराष्ट्र सरकारने बांधून दिलं आणि दुसरं कार्यालय तेलंगणा सरकारने. शाळा सुद्धा एक मराठी माध्यमाची आणि दुसरी तेलुगू माध्यमाची. तसेच गावातील एक रेशनचं दुकान हे महाराष्ट्र सरकार मान्य आणि दुसरं रेशनचं दुकान हे तेलंगणा सरकार मान्य आहे. एवढंच काय तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकींच्या वेळी या गावात 2 मतदान केंद्र असतात. काही सरकारी ऑफिसांवर मराठीत लिहिलेलं आहे तर काही सरकारी ऑफिसांवर तर तेलुगू भाषेत लिहिलंय. तर हे गाव आहे Chandrapur जिल्ह्यातील जिवती तालुक्यातील मुकादमगडा. बरं, आता ही परिस्थिती एकट्या मुकादमगडा गावची नाहीये, तर आजूबाजूच्या 14 गावांमध्ये ही सारखीच स्थिती आहे. तर आता झालंय असं की या 14 गावांना आपल्या राज्यात सामील करून घेण्यासाठी या दोन्ही राज्यांची सरकार स्पर्धा करत आहेत. परंतु या गावातील बहुतांश लोक म्हणजे अगदी 100% लोक ही मराठी भाषिक आहेत, त्यामुळे या गावांवर पहिला अधिकार हा महाराष्ट्राचाच आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या गावकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल की यांनी तेलंगणामध्ये जायला पाहिजे की महाराष्ट्रात यायला पाहिजे? तुमचं मत मला कमेंट करून नक्की कळवा.